Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
परंडा तालुक्यातील जाकेपिंपरी गाव ते टाकळी येथील नदीच्या रस्त्यावरील पूल पुरामध्ये वाहून गेलाय. या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली असून ग्रामस्थांना अनेक अडचणींना तोंड द्यावं लागत आहे. नदीला आलेल्या पुराने पूल वाहून गेल्याने टाकळी जवळचा सर्वात जवळचा मार्ग बंद झाला. त्यामुळे जायचे असल्यास जास्तीचे अंतर पार करत जावं लागणार. जाकेपिंपरी वरुन टाकळी जाणाऱ्या नदीपात्रावरील पूल पाण्याने पूर्ण वाहून गेलेला आहे. महापुरामध्ये पाणी जास्त असल्यामुळे लक्षात आलेलं नाही, परंतु आता पाणी कमी झाल्यामुळे दिसून आलंय. पाणी वाढल्यानंतर पूल वाहून गेलेला दिसून येणार नाही. ज्या अज्ञात व्यक्तीला माहिती नाही ते त्यामधून गाडी किंवा पायी जाण्याचा प्रयत्न करतील, परिणामी जीवितहानी होऊ शकते. तरी वेळेस प्रशासनाने दखल घ्यावी. परंडा तालुक्यात सीना, नळी, खैरी, उल्फा, चांदणी या नद्यांना पूर आल्याने खरीपातील कापूस, सोयाबीनसह इतर पिकांचे अतोनात नुकसान झाले. जास्तीच्या पावसाने आणि नद्यांना पूर आल्याने शेताला तळाचे स्वरूप आलं. अनेक ठिकाणी पिके पूर्णपणे पाण्यात गेली. अहिल्यानगर आणि बीड जिल्ह्यातील झालेल्या मुसळधार पावसामुळे परंडा तालुक्यातील धोधो पडणाऱ्या पावसाने सीना, नळी, खैरी, उल्फा, चांदणी नद्यांना पूर आलेत. अनेक ठिकाणी पुराचे पाणी पुलावरून वाहत असल्याने वाहतूक ठप्प झाली होती. सततच्या मुसळधार पावसाने तालुक्यातील सर्व लघु प्रकल्प तसेच तलाव तुडुंब भरलेत. पावसाने पाणी शेतात शिरल्याने पिकांचे नुकसान होऊन शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाच्या कोपाने हिरावला जाणार आहे. वरुण राजाने बळीराजाची चिंता वाढवली आहे. पावसामुळे ऐन बहरात आलेल्या कापूस, सोयाबीनसह इतर खरीपाची पिके पूर्णपणे पाण्यात गेली आहेत. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.